गणपती मूर्ती व्यवसायात बचत गटातील महिलांची गरुड झेप, सत्तर महिला बचत गटांनी केली दोन कोटी एकोणनव्वद लाख पन्नास हजार रुपयांची उलाढाल. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील सत्तर महिला बचत गटातील महिलांनी उमेद अभियान अंतर्गत गणपती मूर्ती व्यवसायात पाऊल ठेवले आहे. या व्यवसायातून महिलांना आर्थिक स्थैर्य प्राप्त झाले आहे. बचत गटातील महिलांनी सुमारे पस्तीस हजार गणपती मूर्ती तयार केल्या असून यामधून त्यांनी दोन कोटी एकोणनव्वद लाख पन्नास हजार रुपयांची उलाढाल केली आहे. रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक प्रियदर्शनी मोरे यांनी बचत गटातील महिलांना व्यवसायाच्या दृष्टीने मार्गदर्शन केल्याने जिल्ह्यातील महिला शक्ती गणपती मूर्ती व्यवसायात गरुड झेप घेऊ शकल्या आहेत. रायगड जिल्ह्यातील पेण तालुका गणपती मूर्तींचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. पेणमध्ये तयार केलेल्या गणपती मूर्तींना देश विदेशात मोठी मागणी आहे. सुबक आखणी, नेटकी बैठक, सुंदर कोरीवकाम, डोळ्यांची रचना आणि रंगकाम यामुळे पेणच्या गणपती मूर्तींना स्वतःची खास ओळख प्राप्त झाली असून गणपती मूर्तींना, गणेश मूर्तींना भौगोलिक मानांकन मिळाले आहे. या व्यवसायात पेण तालुक्यातील महिला बचत गट उतरले आहेत. ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत पेण तालुक्यात जिल्हा परिषद दादर गटामध्ये प्रहार महिला प्रभाग संघाची स्थापना केली असून यामध्ये सतरा ग्रामसंघांचा समावेश आहे. या ग्रामसंघात चारशे एक्केचाळीस महिला बचत गट बचत गट जोडलेले असून त्यापैकी सत्तर बचत गटातील महिला या गणपती व्यवसायात सहभागी झाल्या आहेत. महिला बचत गटांनी सुमारे पस्तीस हजार गणपती मूर्ती तयार केल्या असून यामधील एक हजार पाचशे गणपती मूर्ती परदेशात पाठवण्यात आल्या आहेत. गणपती मूर्ती व्यवसायातून महिला बचत गटांनी दोन कोटी एकोणनव्वद लाख पन्नास हजार रुपयांची उलाढाल केली आहे. व्यवसायासाठी उमेद अभियान मार्फत महिला बचत गटांना फिरता निधी तसेच ग्रामसंघांना समुदाय गुंतवणूक निधी आणि बँकांमार्फत पतपुरवठा करण्यात आला असून महिलांच्या या व्यवसायाला गती प्राप्त झाली आहे. या व्यवसायामुळे महिलांच्या हाताला काम मिळाल्यामुळे त्या अधिक सक्षम झाल्या आहेत. यामध्ये शंभर महिला सहभागी होत्या. या महिलांनी गणपती मूर्ती आखणी, बांधणी, रंगकाम यांचे प्रशिक्षण घेतले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.